नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही आलेलो आहोत बघा इथे घाटकोपरमध्येच आमच्या इथे आहे ना, मागे तुम्हाला बोललेली की waterfall ला जाणार आहे, धबधब्यावर जाणार आहे. आमच्या इथे एक धबधबा आहे. मागच्या वेळेस आम्ही वरच्या साईडला गेलेलो, तर आता इथे जवळच आहे, खालच्या साईडला आहे त्याच्या.
घालतो ना याच्यामध्ये, नाही
तर तुम्हाला दाखवतो चला.
केला.
मुंबई पोलीस गोळीबार दल क्षेत्र केंद्र, सॉरी. तर इथून आता आम्ही चाललोय वरती धबधब्यावरती.
दे तर ते लाव.
सॅटरडे असल्यामुळे कसं इथे जास्त जरा गर्दी असू शकते, तरी बघूया.
नाही नाही ते लाव.
पाऊस भरपूर आहे म्हणून कमी आहे का जास्त आहे आता ते समजेल.
ठेवलाय वा.
तर इथून रस्ता वाव मस्त गेलाय रे, इकडे कधी आली नव्हती या साईडला. आमची शाळा आहे ज्या साईडला, ते बघा त्या बाजूला आहे ना, ते जे मैदान आहे ना तो 2 नंबरचा मैदान आहे आणि त्याच्या तिकडे वरच्या साईडला शाळा आहे. आता झाडांमुळे ते कसं दिसत नाही.
धबधबा.
आणि हा धबधबा बघा, अरे हा कोणता धबधबा, बापरे,
कॉफी.
कॉपी आहे कॉपी. अरे हेच आम्ही इथूनच बघायचो. हा जो गेलाय ना डायरेक्ट नाला तिकडे गेलेला आहे खाली त्या साईडला. आणि मुलं पण आलीत माझ्याबरोबर, समीर आहे, वैभव आहे आणि अभिया म्हणजे अभिषेक, अभिजित, सॉरी अभिजित.
ए पट्टीने इकडे मच्छर घातले, पट्टीने नको करू. अरे तितक्या खिशामध्ये
अभिजित आज पहिल्यांदाच आलाय आमच्या बरोबर. आणि हे छान बांधलंय रे, इथून फायरिंग करतात ना पोलीस.
मी घेतला तर बरोबर भेटली नाही नाही गेली ना अंगावर आमचं.
हे पण खूप मोठं बांधलं. हे कधी बांधलं हे एवढं? हा हा ना, कधी पाहिलंच नाही या साईडला.
पकड ना बाबा, जादूगर नाव ना ते ना पैसा गप्प चल तिकडे.
हा ना, छत्र्या उलट्या सुलट्या होत आहेत. आम्ही भिजणार आहे तिथं पण.
अरे
ए भाई
ए
ये इकडून ये, इकडून ये.
हळू हळू हळू. ये कोपऱ्यात
ए एकदम कोपऱ्यातून गेली ना तर मी खाली जाणार.
ये
ए अरे बाई, अरे त्याची ते बघ, त्याची छत्री पूर्ण तुटून गेली.
नीट कर तिला, नीट कर, नीट कर.
हे इथं काम चालू आहे अजून
ते बनणार आहे अजून फायरिंगसाठी
आहे ना, फायरिंगसाठी केलेलं आहे सगळं. हे कसं या साईडला आहे ना, म्हणजे डोंगर भाग आहे ना, मग कसं गोळ्या इकडे तिकडे कोणाला लागू शकत नाही, म्हणून त्यांनी इथं फायरिंग दल उभारलंय असं.
गटर लागला.
तर छान वाटतंय.
आणि पुढे मच्छर खूप चावतात, त्यामुळे ना इथे लिंबाची झाडं आहेत, ते चोळायचे, पायाला लावायचे.
आता ते चावणारच. आता मागे आपण गेलेलो बघा, तर कुठे गेलेलो सांगू तुम्हाला, ते बघा त्या डोंगराच्या वरती आपण तिथे गेलेलो मागच्या वेळेस आपण गेलेलो. आता आपण खालच्या बाजूने आलोय.
अरे कर बंद छत्री, पाऊस केवढा आहे.
ए तुमच्याच छत्र्या कशा काय रे जातात, आमच्या कशा नाही? याची तर बिचारीची पूर्ण तुटूनच गेली बघा आता.
ये तिकडे ना जायचंय सरळ सरळ.
इकडे पण रस्ता आहे.
हे का राम काय असं
इकडे तो डोंगरावर जायला वरती.
ए इथे काय आहे?
हे बघ इकडे तुला पाणी दाखवतो.
पाणी.
नाही, एवढं नाही.
वाव, केवढा मोठा नाला आहे हा. अरे बापरे.
पाऊस कमी आहे त्यामुळे.
ए मासे वगैरे येतात का इथं?
पण इथं लय स्मेल येतो घाण.
चल इथं नको.
वरी स्मेल लय घाण येतो.
वरी तिकडून पण जागा आहे माहिती, तिथून ते रामजीनगरला जायला रस्ता तो इथून आहे का?
नदी आहे.
हा हा, चाल.
अच्छा, हा इथून पण मोठा नाला आहे असा.
चल ले ऐसा चल.
चला आपण आपल्याला इथे जायचं नाही, आपल्याला जायचंय वरती.
हे सगळं पाणी तिकडून वर.
अगं ते गटार नाहीये ग. ती म्हणते गटारातून ये पडली काय नाही. अरे उलट ह्या पाण्यातच खरी मजा असते. हो ना, खेकडी वगैरे पकडायची काय. ए गेली.
हळू हळू.
ते आधी चल. हा.
पहिल्यांदाच म्हणजे एवढ्या 40 वर्षात पहिल्यांदा आली मी इथं. आतापर्यंत फक्त पाहायची मी हे सगळं. अरे तुम्ही असे कोसळता, मी हातात तर माझा कॅमेरा आहे, हा छत्री आहे, तरी तुम्ही लोक असे चालताय धडपडत तडपडत. इथे आहे ना ही सगळी फायरिंगचं इतकं लांब आहे डोंगर पूर्ण असा कोसळलाय बघा इथून पूर्ण संपूर्ण डोंगर आहे हा. आणि हा असं सगळा घसरलाय.
हे बघा तिथं हे अलाराम आहे.
अच्छा, तो अलाराम आहे काय रेड कलरचा?
म्हणजे नाही का कोणी इथं येऊ नका हे.
हे खाली बघ, आला मी.
हा, म्हणजे जर त्यांची फायरिंग चालू असेल ना तर ते अलारामचे सायरन वाजवतात. हे खड्डे कशाला केलेत वैभव
अरे झाडं लावायसाठी केलेले ते.
झाडं लावतात तिथं.
इथं?
हा, हे बघा जांभळा.
म्हणजे पर्यटक येतात, ते झाडं घेऊन येतात. हे बघा असे खड्डे करून त्यांच्यामध्ये झाडं लावतात. इथं पण लावले जांभळाचं. अच्छा, म्हणजे कसं आहे, पर्यावरण नाहीसं होत चाललंय बहुधा ठिकाणी, म्हणून असं निसर्गाचा आनंद घ्यायला येतात निसर्गात, तर निसर्ग कमी नको व्हायला म्हणून झाडंसुद्धा लावतात अशी लोकं आली की. तर खरंच खूप चांगली योजना आहे.
गटारी.
जय भीम. इथं बसलेत सगळे. ए पण पावसामध्ये खरंच खूप मज्जा येते रे इथं, है ना?
आणि
उन्हाळ्यामध्ये पाय दुखतात, पावसामध्ये पाणी पण आहे ना, मस्त वाटते.
पाणी पण नाही लागत आणि उन्हामध्ये जीव जातो इथून सगळं.
हो ना, उन्हामध्ये पाणी आणा, हे आणा, ते आणा, पिशव्या आणा. खाली पूर्ण नाला येतो, म्हणजे धबधब्याचं पाणी जाण्याचा. आमच्या घाटकोपरमध्ये इतका मोठा धबधबा असून सुद्धा आम्ही जातो इकडं तिकडं. कशाला जायचं? आपल्या विभागात जर एवढा मोठा धबधबा आहे आणि आपल्यालाच माहिती नाही.
नाही नाही, इथून जाऊ ना वरती.
पाणी थोडं गढूळ आहे कारण पाऊस जोरात आहे ना.
हा, तिथं लय भारी आहे. तिथं वरती.
जायचं तिथं.
ये रे.
मार उडी मार.
अरे उडी मारो, हम देखत है.
आणि डोकं फोडून घेतो.
अरे नाही फुटणार डोकं, या मारा मारा <laughs> मारो उडी मारो आम देखो ते. <laughs> बघा हिंदी. हे ह्या कसल्या वेली आहेत? काय
पाहिले खोल नाही.
मला ते व्यवस्थित काय आणलंय?
काय माहित काय.
शिंदाडे आहेत वाटतं, शिंदाडे आहेत. मस्त वाटतंय ना. पण कुठं होता?
हा, कलरफुल तिकडे वरती होत.
झाड आहे का?
नाही, असं वर आलत ते, एकच होत.
हा, तर पाणी भरपूर होतं तेव्हा.
पहिले जास्त पाणी होतं ना.
आता हे दगडी वगैरे कोसळून आल्यात ना, त्यामुळे थोडं पाणी अडलं गिरलं गेलंय म्हणून. तर तेव्हा लोक काय करायची, इथं कपडे धुवायला यायची, माझी सासू मला सांगत होती. आणि पाण्याची टंचाई होती इकडे, डोंगराळ भागामध्ये जास्त वस्ती नव्हती, लोकवस्ती नव्हती, म्हणून कसं होतं, पाण्याची व्यवस्थाच नव्हती. त्यामुळे ती लोक सर्व जुन्या काळातील लोक इथं पहिले कपडे गोद्या अगदी
हे काय आहे?
खाऊ नको.
उन्हाळ्यात पर्यंत हे पाणी असायचं त्यांना, उन्हाळ्यापर्यंत पुरायचं हे पाणी, इतकं
म्हणजे काय?
ट्रॉफी ती.
पाणी होतं.
कसं वाटत आहे?
बघू. ए हा
थोडा वासच नाही ना.
कसलं आहे?
मस्त एकदम मोगऱ्यासारखा वास होतोय.
मस्त वास. हा, त्या चाफ्याचा वास.
कसल्या फुलं आहे ती? ही फुलं कसली आहेत नक्की कमेंट करून सांगा. मला त्यांचं नाव माहित नाहीत, पण वास खूप छान येतोय. आणि याच्यात आपल्याला काय माहिती नाही, जंगली वनस्पती आहेत, त्यामुळे आपल्याला काय.
हे पिकत पण होत.
पिकलंय ते वरचं.
हा ते वरती पिकलेले.
हा.
या या या
या या या या मग चल ना पुढे जाऊ.
मार खाशील. पुढे नको, गप्प बस.
अरे पुढे.
थांबा मला उतरू द्या. नको नको, तू वडशील, तू वडशील मला, गप्प बस.
अरे ते हात नाही भेटत नाही.
नाही वाटणार.
नको बाबा, मला माहिती तो कसा आहे, तो लय शहाणा आहे. तो असा करेल आणि मला ओढेल आणि तो मला आपटेल चांगला. मला कोणाचा सहारा नकोय, मी माझी एकटी बरी आहे.
सहारा नको.
चल ना पुढे जाऊ.
तू एकटाच जा, आम्ही बसतो, तू ये, मग आम्ही तुला घेऊन जातो.
अरे
हे हा कुठून आला? हळूहळू या.
आरची आली, आरची.
ए हा कुठून आला आणि कसा आला? मग मगाशी काय आलं?
वाजले तुमचा टायगर कसं.
पण हा आपल्यासोबत कशाला आलाय?
असं असं मी जरा खूप कामानिमित्त बाहेर गेलतो म्हणून आत्ता आलो.
हा, व्हेरी गुड, बरं झाला आलास. सुमित, वरती काय आहे?
वरती
चल.
जायचं बोलतो.
हा चला
वरती स्वर्ग सुख आहे. चला.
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 आहे का वरती का असं नाही दगडी?
अरे चल ये सुमित, यांना काय दाखवूया माहितीये का? जाशील का नीट इथून? तू फुल बिल दे टाकून, ते आहे का हातात ते?
ए, मी येईल व्हिडिओ व्हिडिओ कुठे आहे?
हे मम्मी.
अरे झाड पडले त्याला लावते दगडी.
हा
इकडनं चढणार आहे.
हा गाईड आहे आमचा, हा आम्हाला सांगणार आहे इकडं कुठं काय ते.
हा, आम्हाला मगापासून गाईड नव्हता ना, आता आम्हाला आम
हे बघा, आता आम्ही इकडनं चढणार आहे. जिला घरी सुटली ना, बाहेर आले की भेटत जा. चला आता इथं आमचा
हे नको नको, तिथून मी आयुष्यात चढणार नाही कधीच. मी नाही, मी एकदा तिकडे चढलेलो आणि रडलेलो तिथे चढून.
का?
तिथे नाही वरती गेलो, भीती वाटली.
हे बघा, इथं असं हाताने चालावं लागतं, पायांचा वापर नाही.
ए हा हा, मी चढलेली लहानपणी, आम्ही पाय धरून एकमेकांचे चढलेलो इथून.
इथून नाही बाबा, मी नाही जाणार कधी आयुष्यामध्ये.
हा, लय भारी ट्रॅकिंग होते, एक नंबर.
आणि जर पडलं तर समजा मग इथं
नको बाबा.
हे बघ, मी माझा फ्रेंड होता एक किरण, संदीप मामा, बाबू मामा आणि मी आणि एक माझा संजय, असे आम्ही 5-6 जण होतो.
नको यार, तिथून नको.
आणि आम्ही एकमेकांचे पाय धरून धरून वर गेलेलो डोंगरात लहानपणी.
तुझा बॅलन्स आहे ना?
ते हे आहे का?
बरं झालं.
तर खूप मोठी ट्रॅकिंग झाली आमची, खूप म्हणजे खूपच मोठी. एवढ्या उंचावरती आलोय डोंगरात, या धबधब्याच्या मागो मागो मागं मागं. धबधबा काही संपायला तयार नाही. आणि एक फायनली आम्हाला छोटीशी नदी भेटले इथं, आणि त्या नदीत आता वैभव पोहणार आहे.
होणार नाही. लय घाण पाणी आहे.
ए बस, आता हे सगळं असं असणार आहे वरपर्यंत, नका जास्त वर जाऊन फुकट हे करायचं. हे बघ समीर, समीर हे बघ किती खवडलंय, हे बघ.
हे बघ कशी मागणी. हे खोल बघ किती आहे.
खरंच होता ना पप्पा.
हे वाव, ते बघ, ते झाड बघ किती सुंदर आहे. ए ए वैभ्या, तू काय आता झोका खेळायला लागला का इथं?
हे इथं पाणी बघ मम्मी किती चांगलं आहे. मम्मी पाणी बघ इथं किती स्वच्छ आहे.
हा इथं इथं हा बघ, हा बघ झोका बघ याचा, झोका बघा याचा. आणि तिथे एक
ये इथं खोल आहे
खाली जाते नाही.
नाही जा.
बघ ना, ये ना.
ए अरे ए टार्झन ना बघा आता टार्झन. अरे झोका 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 हवा का?
ये गावची आहे.
वा वा, छान छान छान, मस्त मस्त मस्त.
आता ह्याला ना मला असं वाटतं राजवाडी पण नाही.
पडलं तर राजावाडीत पण घ्यायचे नाहीत.
अरे लय मच्छर चावतायत, चल नाही.
हिरवाळा पळून झाली ते याच्या आधी.
दूरवाल्याला आणलं पाहिजे खरंच, BMC ला सांगायला पाहिजे, मुक्ताबाईला, इकडे दूरवाल्याला जरा सोडा आणून. लय मच्छर आहेत या साईडला. बघा पोरांची काय जोक चालले.
हे गावच्या.
आता ए भगवान, मस्त मोठी जंप मारली डायरेक्ट एवढ्या मोठ्या पहाडावरून.
जम्प.
पहाड पहाड बघा किती मोठं आहे.
हे पहाडी.
ए अरे चप्पल तुटली, उडी मारली तर. अरे देवा.
बघा हा वैभव बघा आता कुठे गेला. आम्ही ह्याला इकडे जंगलात शोधतोय पूर्ण आणि ह्याला पाण्यात घुसा.
अरे हा वैभव कुठे?
हे पकड, मला पण पाहू दे.
अरे हा बघ वैभव, भारी वाटतंय.
तोंडात नका जाऊ देऊ पाणी.
हे वैभव उठ.
आणि हा बघा तोलपटणार आहे आता.
आलं. ए समीर, ए मज्जा वाटते, कानात पाणी जाईल.
एवढं मी दुखतोय, उठ चौथा. गरम पाणी लागलं का?
ए नाही रे, खोटा बोलतोय तो, खोटा बोलतोय, फसवतोय त्याला, म्हणतोय मी सुसू करतो. <laughs> तो वैभ्या लगेच उठला तिथून. <laughs> काय बाबा यांचं,
ए ती नाही, ती दगड डोक्यात येईल.
थांबा थांबा अजून.
हा ना, यांचं काय चाललंय? डोक्यात पडेल समीर ती दगड, पावसाने प्रेशरनी पागल. हे काय चाललंय यांचं?
अहो ते आता एक प्रयोग करताय.
कसला प्रयोग? पाणी असं अडवतायत आणि मग नंतर एकदमच खोल, आणि एवढी दगडी डोक्यात पडतील.
अरे येऊन जा वैभव.
ए बस बस
दगड तुटला का? दगड तुटल.
नाही नाही बसलोय तो. थांब, मला नाही
काय आता हे काय चाललंय यांचं बघू दे.
बस झालं ना पाणी.
हा
हो झालं या.
गरम लागलं का?
ए ए दगड समीर उठ.
ये दगड. <laughs>
पाण्याची टेस्ट कशी आहे? मातीची आहे. समीर दगड पडल बाबा.
हा.
काय यांची प्रयोग चाललीत, एक एक पाणी अडवतायत. वा, एक नंबर, एक नंबर.
ये लवकर ये, ये ना.
झाली झाली, खूप मज्जा आली.
खूप मजा आली आम्हाला.
सगळ्या कानात पाणी गेलं असेल ना गडूळ.
नाही नाही.
हे बघा फायनली पूर्ण खाली उतरलो. अरे आपले सबस्क्रायबर भेटले फायनली. अरे वा, अरे मी टायगरला आणणार होती.
मग आणलं का? आमच्याकडे पण कुत्री आहे.
कोणती?
सिद्धू.
तुम्ही रामजीनगरला राहता?
नाही नाही, भटवाडी.
शिवसेना शाखा.
शाखेच्या इथं राहता काय तुम्ही?
हा.
टायगरला बघता, टायगरचे व्हिडिओ?
हा मग तुमच्याकडे हे पण आहे सिल्वर प्लेट.
अरे वा, सिल्वर प्ले बटन आहे आमच्याकडे.
हा.
तू बघतो काय?
हा, मग तुम्ही टायगरला भेटायला का नाही येत? भटवाडीत राहता तरी तुम्हाला माहिती आहे आम्ही कुठे राहतो?
अहो हा मग खंडोबाला.
अरे वा वा, आपले सबस्क्रायबर भेटले. तुझं नाव काय बाळा?
लक्ष शिंदे.
लक्ष.
वेदांत संजय शिंदे. हा, अश्विन किरण बोराडे. सागर संतोष यादव. शिवराज राठोड.
येईल आम्ही
आणि मग आता इथे कशाला आले धबधब्याला?
भिजायला.
आम्ही ना भिजायला आलोय.
हा
वरती?
हा.
अच्छा अच्छा अच्छा, रोज
रोज येतात.
हा आम्ही दररोज येतो.
येता तुम्ही?
हा, दादा
टायगरला का नाही आणलं?
टायगर, अरे रस्ता नीट नाही ना, सगळे खड्डे कुड्डे आहेत ना, दगडी आहेत म्हणून.
हा टायगर लय हुशार आहे.
हा, आणि आपला दुसरा पण चॅनल चालू केला माहिती ना? हा, Tiger mamma's vlog.
हा हा
हा आम्ही बघतो आता घरी गेल्यावर.
हा, त्या टायगरच्याच व्हिडिओ असतात ना, त्याच्यावर डिस्क्रिप्शनमध्ये आहे ना आपल्या चॅनलची लिंक दिलेली आहे.
हा हा माहिती.
हा हा हा.
हा का? मग तिथे जाऊन चेक करा.
हा हा ठीक.
तिथे डेली ब्लॉग असतात आपले घरचे हा. अच्छा, चला बाय.
बाय बाय.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
बिग फॅन आहेत, बिग फॅन. <laughs> चला, कुठेतरी आपले सबस्क्रायबर का होईना, छोटे पण हो भेटलेत आपले बच्चे कंपनीमधले. टायगर माझा किती फेमस आहे, भटवाडीमध्ये सुद्धा टायगरला ओळखतात. हे स्मशानभूमीकडे आलोय. तर आता बऱ्यापैकी मोठं केलं हे स्मशान, पहिले लहान होतं, आता चांगलं जशी जशी प्रगती होते, दिवस चालले तस तशी प्रगती होत चालले. तर सगळी लाकडं वगैरे इथं आहेत आणि इथून स्मशानभूमीचं मुख्य द्वार आहे. कैलासवासी पारा कदम वैकुंठ भूमी त्यांच्या सहकार्यामुळे ही स्मशान बांधण्यात आलेलं आहे. खूप जुनं आहे.
एवढं नको, हलका वजन दे.